प्रत्येक निवडणुकीत माले चिन्ह बदलले, पण मतदारही बदलला नाही आणि मताधिक्य पण बदललं नाही. निश्चितच या निवडणुकीमध्ये बॅट मात्र करिश्मा दाखवेल. आभार मानतो, त्यांनी आम्हाला शुभेच्छा असं चिन्ह दिलं आणि आता खऱ्या अर्थानं चौकार आणि षटकार आम्ही इथं मारणार. मला तसं क्रिकेट न आवडता गेम आहे, पण आता त्याला अधिक आवडता करून अतिशय जोमदारपणे बॅटिंग करावं लागणार आहे. आणि ते शेतकरी, शेतमजूर, आमच्या सर्व दिव्यांग बांधवासाठी हे बॅटिंग निश्चितच आमच्या कार्यकर्त्यासह आम्ही अधिक जोरदार करून सगळ्यांच्या मला वाटते यामध्ये स रन रेट आम्ही वाढवणार आहोत. आणि निश्चितच मला असं वाटते का ही निवडणूक बॅट चिन्हावर मी पहिल्यांदा मला वाटते आम्ही विमानावर लढलो होतो. प्रत्येक निवडणुकीत मला चिन्ह बदलले, पण मतदारही बदलला नाही आणि मताधिक्य पण बदललं नाही. बाकीचे सर्व एकाच चिन्हावर लढतात. चिन्हावर चिन्ह आहे म्हणून त्यांचं जमतं. आम्ही बगर चिन्हाचे सुद्धा वारंवार चिन्ह बदलूनसुद्धा आम्ही लोकांमध्ये आमचा विश्वास, आमच्याबद्दलची आपुलकी कायम ठेवली. निश्चितच या निवडणुकीमध्ये बॅट मात्र करिश्मा दाखवेल. मला वाटते सगळं एकमेकाला जोडून घेतल्यापेक्षा कुठल्याही संत महंत कोणी पण असेल, राजकीय लोक असेल, कार्यकर्ता असेल, त्यांनी महापुरुष आणि जे दैवरूप आहे, ईश्वर आहे, अल्लाह आहे, भग आम्ही भ काय म्हणतो आपल्या स्वरूपात देव असेल, ज्यांच्या प्रतिमे त्यांच्यावर लोकांची प्रचंड श्रद्धा असेल, मग ते प्रभू रामचंद्र असू दे का मोहम्मद पैगंबर असू दे, कोणी असेल तर त्यांच्यावर श्रद्धा लोकांची आहे. त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये जाऊन त्यांनी काय केलं, खरं आहे का खोटं आहे हे न तपासता बोलणं म्हणजे मला वाटते त्याला काही अर्थ नाही. जाणीवपूर्वक देशहिताच्या हित न पाहता मुद्दामून कुठंतरी आपलं नाव कसं मोठं होईल आणि या पद्धतीनं बोलून कशा पद्धतीनं हिनवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.